जर आपल्याला अँकल स्प्रेन झाला आहे तर काही emergency care किंवा तातडीच्या काळजी आहे ते आपण लक्षात ठेवा. पाय मोडलेला आहे का, हाडाच्या फ्रॅक्चरची काही चिन्हे आहेत का ते तपासून बघा. खूप सूज, कडकपणा किंवा चालायला त्रास होत असल्यास लवकरच आपल्या डॉक्टरांकडे व्हिजिट द्या. जर आपल्याला अँकल स्प्रेन असेल तर राईस या प्रिन्सिपलचे फॉलो करा. R for rest, I for ice, C for compression, E for elevation. R म्हणजेच रेस्ट, म्हणजेच आपल्या दुखापत झालेल्या अँकलला आपल्याला पूर्णपणे विश्रांती द्यायची आहे. शक्य असल्यास क्रचेस किंवा वॉकरचा वापर करावा. आय म्हणजेच आईस. अँकलवर आईस पॅक 15 ते 20 मिनटं लावावी. असे आपण दिवसातून 3 ते 4 वेळा करू शकता. थेट त्वचेवर बर्फ लावू नका, तो कपड्यात गुंडाळून किंवा पॉलिथिनमध्ये टाकून लावा. तिसरं प्रिन्सिपल आहे कंप्रेशन, म्हणजेच दाब. यामध्ये क्रेप बँडेजने आपला पाय आरामदायक पद्धतीने व्यवस्थितपणे बांधा. जास्त टाईट बांधू नका, जेणेकरून आपल्या ब्लड फ्लोमुळे अडथळा येऊ शकतो. चौथं प्रिन्सिपल आहे एलिव्हेशन. झोपताना किंवा बसताना पाय हा हृदयाच्या पातळीपेक्षा वरती ठेवा. हे आपल्या पायाची सूज उतरण्यास अत्यंत उपयुक्त आहे. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वेदनाशामक औषधे घ्या. तर मित्रांनो, आपल्याला जर अँकल स्प्रेन झाला असेल तर राईस या प्रिन्सिपलचे फॉलो करा. धन्यवाद.